त्या ठिकाणी सांगितलं लाडकी बहीण योजना बंद करा काळजी करू नका काही झालं तरी तुमची योजना आम्ही बंद करू देणार नाही काळजी करू नका ज्यांच्या आले नाही त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि मला सांगताना आनंद वाटतो एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चर ची कामं तर आपण करतोच आहे पण त्यासोबत लोकहिताची का कामं देखील करतोय आज आमच्या एवढ्या बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत आपल्या सरकारने लाडकी बहिणीचा कार्यक्रम सुरू केला आमच्या बहिणींना पैसे मिळाले की नाही ज्यांना मिळाले हात वर करा ज्यांच्या खात्यात पैसे आले हात वर करा बघा सगळ्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे आले आहेत बहिणींना काळजी करू नका ज्यांच्या आले नाहीत त्यांच्याही खात्यात आता पैसे येणार आहेत आणि पुढचे पाच वर्ष सातत्याने येणार आहेत कारण आम्हाला माहिती आहे तुमच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा आपलं सरकार येणार आहे पाच वर्षांनी पुन्हा तुम्ही आशीर्वाद दिला की पुन्हा पाच वर्ष हे पैसे आपल्या खात्यामध्ये येणार आहे आणि मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केली आहे भविष्यामध्ये आमची जशी स्थिती चांगली होईल आम्ही ते वाढवणार आहोत आणि एवढंच नाही आज आपल्याला माहिती आहे आपण आपल्या मुलींकरता उच्च शिक्षण मोफत केलेलं आहे आता उच्च शिक्षणाकरता इंजिनियर डॉक्टर बनण्याकरता मुलींना एक पैशाची देखील फी खासगी कॉलेज मध्ये देखील भरावी लागणार नाही अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे मोदीजींनी बेटी बचाओ बेटी पढाओ पास तर लखपती दिदी पर्यंतचा कार्यक्रम आखला परवा जळगाव मध्ये गिरीश भाऊंनी कार्यक्रम घेतला होता अकरा लाख महाराष्ट्रातल्या भगिनी होत्या ज्या तुमच्या आमच्या सारख्या दोन वर्षापूर्वी त्या ठिकाणी हजार पाचशे रुपये देखील कमवत नव्हत्या आज त्या, त्या भगिनी लखपती दिदी झाल्याय कोणी वर्षाला चार लाख कमवत आहे कोणी दोन लाख कमवत आहे कोणी आठ लाख कमवत आहे मोदीजींनी सांगितलं देशामध्ये तीन कोटी लखपती दिदी, दिदी बनवायच्या आहेत आम्ही ठरवलाय पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रात पंचवीस लाख आणि मग एक कोटी आमच्या भगिनींना लखपती दिदी बनवायचं आहे म्हणजे वर्षाला त्यांचं स्वतःचं इन्कम प्रत्येक वर्षी एक लाखापेक्षा कमी असणार नाही अशा लखपती दिदी आपण त्या ठिकाणी तयार करतो माझ्या भगिनींनो आज राज्य सरकारने घेतलेला एक एक निर्णय हा बहिणींना पुढे नेणारा निर्णय आज एस टी मध्ये पन्नास टक्के कन्सेशन आपण बहिणींना दिलं आणि तुम्हाला आश्चर्याची गोष्ट सांगतो आमच्या भगिनींना पन्नास टक्के तिकीट केलं एस टीचे लोक आमच्याकडे आले म्हणाले हो एसटी तोट्यामध्ये जाईल त्यांना माहितीच नव्हतं भगिनींची ताकद काय आहे एवढ्या भगिनी प्रवास करायला लागल्या तोट्यात असलेली एस टी फायद्यामध्ये आली ही ताकद आमच्या बहिणींची या ठिकाणी आहे